छत्रपती शिवाजी महाराजांच्या फक्त एका शब्दावर जीव ओवाळून टाकायला माणसं कशी तयार व्हायची. चारित्र्य संपन्नता, स्त्रियाविषयी असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका पाहून राजांचे शत्रू पण थक्क होतात, नावाजतात. यातच सर्व आले. लोकसंख्येचा अर्धा भाग स्त्रियांचा, त्यामुळे अर्धी लढाई त्यांनी इथेच जिंकली. कोणत्याही प्रकारच्या युद्धात स्त्रियांना आणि लहान मुलांच्या अंगाला पण हात लावू नये असा दंडक होता आणि तो कटेकोरपणाने पाळला गेला. त्याविरुद्ध मुघल, कुतुबशाही, मोगलाई या मध्य सामान्य जनतेची गोष्ट सोडा, स्वतःच्या भावांना, भावजई, पुतणे पुतण्यांना सोडले नाही. भावांना मारून भावाच्या बायकोबरोबर लग्न करणे यातच समाधान मानले. शिवाजी महाराज दारू किंवा मद्यपान केल्याचे कोणतेही पुरावे नाही. शिवाजी राजांनी नाच गाण्याचा शौक नव्हता. शरण आलेल्यानं योग्य वागणूक यामुळे राजांचे नाव जनमानसात खूप वरच्या स्थानाला होते. अविश्वसनीय पराक्रम, पुढील येणारी पिढी शिवाजी महाराजांना देवळात बसून पूजा करेल अशी दैवी कामगिरी, पराक्रम त्याकाळच्या लोकांनी पाहिला. अफजलखान, ज्याला औरंगजेब भीत होता आणि बिदरच्या वेढ्यात मारता मरता वाचला होता, चा पराभव, पन्हाळ्या गडावरून सिद्दी जौहरच्या वेढ्यातून सुटका, शाहिस्तेखानच्या फौजेत जाऊन त्याच्यावर हल्ला, सर्वात महत्वाची आग्रामध्ये जाऊन तिथून औरंगजेबच्या हातातून तुरी दिली, अशा पराक्रमाने शिवाजी महाराजांवर दैवी हात किंवा आशीर्वाद आहे अशी जनमानसात प्रतिक्रिया आली. जाणता राजा, शेतकऱ्यांनाचे मोठे कर्ज दिले, माफी दिली. नांगर सारखे अनेक सहाय्य दिले. लांडगाची शेपटी आणून देणाऱ्याला इनाम यासारख्या शेतकऱ्यांचे काळीज जिंकणारे गोष्टी राजांनी केली. त्याआधी शेती क्षेत्र वाढावे म्हणून कोणी प्रयत्न केले ऐकिवात नाही. मलिक अंबरची शेतसारा पद्धत त्यांनी पुढे सुधारणा करून अंमलबजावणी केली, जी शेतकऱ्याला सहाय्य करणारी होती. मुघळी आणि आदिलशाही पद्धत लुटणारी होती. सर्वसमावेशक आणि सर्वधर्म समभाव, कट्टर हिंदुत्ववादी असून त्यांनी अनेक मुस्लिम सरदार, सैन्य बाळगले. ब्राह्मण, मराठा, 18 पगड जाती, दलितपासून सर्व जातीजमातील एक संघ उभे केले. शिक्षा देताना आपल्या जातीतील की परक्य जातीतील असा भेदभाव केला नाही. आरमार चौल राजशिवाय कोणीही भारतातील राजाने आरमार उभा केला नाही. मुघलांनी सुद्धा पोर्तुगीजना पैसे देऊन आरमारचा वापर केला. तेव्हा शिवाजी महाराजांनी कोकणमध्ये भले मोठे आरमार उभे केले आणि सर्व कोकणवासियांना मनात एक खात्री झाली की हा काही साधासुद्धा वतनदार नाही, तर जगावर राज्य करणारा एक महान राजा आहे. वतनदारी बंद केली. कैक शतके वतनदारी महाराष्ट्रात चालू होती. चौथाईच्या नावाखाली फक्त लुटालूट. शिवाजी महाराजांनी वतनदारी पद्धत बंद केलं आणि यात साम्य जनतेवर चांगला परिणाम. शहाजी महाराजांची पुण्याई, जेव्हा सुरुवातीला त्याकडे माणसे नव्हती तेव्हा शहाजी राजांची पुण्याई कमी आली. कान्होजी जेधे, दादोजी कोंडदेव सारखे लोक पाठीशी उभे राहिले. गुलाम पद्धत, मुघल तिन्ही शाही अनेक ठिकाणी गुलामी पद्धत होती. गुलाम विकत घेणे आणि विकणे कैक वर्षांपासून चालत होत्या. पण शिवाजी महाराजांनी असली प्रथा कधीच केली नाही. अनेक बटावलेल्या हिंदूंना आपल्या स्वधर्मात आणणारे एकमेव राजा म्हणजे शिवाजी राजे. प्रारंभी एक जहागीरदार असलेला युवक इतर अन्यायी जहागीरदारांसारखा जुलमाने न वागता आपल्यामध्ये मिसळून राहतो, आपल्यातली चटणी भाकर खातो, आपली चिंता वाहतो याचे कुणबी आणि सामान्य प्रजेला अप्रूप वाटायचे.
तत्वशून्य, सत्वहीन आणि दिशाहीन प्रजेच्या आयुष्याला शिवाजी नावाच्या जहागीरदाराने अर्थ दिला. आपण कोण आहोत, काय आहोत याचे भान नसलेले लोक आदिलशहा, कुतुबशहा यांना मानत. मुघलांना जवळ करणारे वतनदार त्यांना पिळून काढत. जो चराईसाठी जमिनीचा तुकडा देईल त्याचे चाकर बनण्यात धन्यता मानणारी ती प्रजा. स्वतःचे हक्क नसलेल्या, मुघलांचा हल्ला झाल्यावर डोंगर दऱ्यांत पळून जाऊन जीव वाचविणाऱ्या ह्या प्रजेच्या जीवावर वतनदार स्वतः गबर होत आणि मुघलांनाही त्यातून हिस्सा देत. सगळीकडे नुसती अनागोंदी माजलेली. ह्या सर्वांच्या विरोधात उभा ठाकतो तो मुठभर मावळ्यांचा एकुलता एक पुढारी शिवाजी शहाजी भोसले. शेतीभाती करणाऱ्या मावळ्यांना एकत्र करत आपल्या हक्काच्या राज्याचे स्वप्न त्यांना दाखवतो. त्यांच्यातल्या विझत चाललेल्या अंगाराला फुंकर मारतो आणि स्वराज्याचे बिगुल वाजवितो. आपली काळजी करणाऱ्या ह्या जहागीरदाराला आपण जपले पाहिजे, त्याचे संरक्षण केले पाहिजे ही भावना प्रजेच्या मनात निर्माण न झाली तरच नवल. डोंगरातल्या चोरट्या वाटा आणि जंगलातले रस्ते, दऱ्याखोऱ्या यांचा संपूर्ण भूगोल शिवाजी राजेंना मावळ्यांच्या सहकार्याने माहीत झाला. याचा उपयोग त्यांना पुढे अनेक वेळी झाला. आपल्या आया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या मगरुरांना शिवाजी शासन करतो. बायका, मुले, उभी पिके यांचे गुंडपुंड वतनदारांपासून संरक्षण करतो हे प्रजा बघत होती. प्रजेला आपल्या हक्काचा राजा मिळाला होता. अशा राजाविषयी मावळ्यांच्या मनात स्वामीभक्ती निर्माण झाली. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे ही भावना प्रजेच्या मनात निर्माण झाली. शिवाजी महाराजांच्या काळातच मावळ्यांमध्ये स्वाभिमानाचा कणा निर्माण झाला. आपली शेती सांभाळून ते सैन्यात दाखल झाले. शिवाजी महाराजांचा शब्द त्यांच्यासाठी प्रमाण झाला आणि त्यांच्या एका शब्दाखातर जीव ओवाळून टाकण्यासाठी मावळे एका पायावर तयार होऊ लागले. प्रारंभी एक जहागीरदार असलेला युवक इतर अन्यायी जहागीरदारांसारखा जुलमाने न वागता आपल्यामध्ये मिसळून राहतो, आपल्यातली चटणी भाकर खातो, आपली चिंता वाहतो याचे कुणबी आणि सामान्य प्रजेला अप्रूप वाटायचे. तत्वशून्य, सत्वहीन आणि दिशाहीन प्रजेच्या आयुष्याला शिवाजी नावाच्या जहागीरदाराने अर्थ दिला. आपण कोण आहोत, काय आहोत याचे भान नसलेले लोक आदिलशहा, कुतुबशहा यांना मानत. मुघलांना जवळ करणारे वतनदार त्यांना पिळून काढत. जो चराईसाठी जमिनीचा तुकडा देईल त्याचे चाकर बनण्यात धन्यता मानणारी ती प्रजा. स्वतःचे हक्क नसलेल्या, मुघलांचा हल्ला झाल्यावर डोंगर दऱ्यांत पळून जाऊन जीव वाचविणाऱ्या ह्या प्रजेच्या जीवावर वतनदार स्वतः गबर होत आणि मुघलांनाही त्यातून हिस्सा देत. सगळीकडे नुसती अनागोंदी माजलेली. ह्या सर्वांच्या विरोधात उभा ठाकतो तो मुठभर मावळ्यांचा एकुलता एक पुढारी शिवाजी शहाजी भोसले. शेतीभाती करणाऱ्या मावळ्यांना एकत्र करत आपल्या हक्काच्या राज्याचे स्वप्न त्यांना दाखवतो. त्यांच्यातल्या विझत चाललेल्या अंगाराला फुंकर मारतो आणि स्वराज्याचे बिगुल वाजवितो. आपली काळजी करणाऱ्या ह्या जहागीरदाराला आपण जपले पाहिजे, त्याचे संरक्षण केले पाहिजे ही भावना प्रजेच्या मनात निर्माण न झाली तरच नवल. डोंगरातल्या चोरट्या वाटा आणि जंगलातले रस्ते, दऱ्याखोऱ्या यांचा संपूर्ण भूगोल शिवाजी राजेंना मावळ्यांच्या सहकार्याने माहीत झाला. याचा उपयोग त्यांना पुढे अनेक वेळी झाला. आपल्या आया बहिणींकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या मगरुरांना शिवाजी शासन करतो. बायका, मुले, उभी पिके यांचे गुंडपुंड वतनदारांपासून संरक्षण करतो हे प्रजा बघत होती. प्रजेला आपल्या हक्काचा राजा मिळाला होता. अशा राजाविषयी मावळ्यांच्या मनात स्वामीभक्ती निर्माण झाली. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे ही भावना प्रजेच्या मनात निर्माण झाली.
शिवाजी महाराजांच्या काळातच मावळ्यांमध्ये स्वाभिमानाचा कणा निर्माण झाला. आपली शेती सांभाळून ते सैन्यात दाखल झाले. शिवाजी महाराजांचा शब्द त्यांच्यासाठी प्रमाण झाला आणि त्यांच्या एका शब्दाखातर जीव ओवाळून टाकण्यासाठी मावळे एका पायावर तयार होऊ लागले.